मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मोठा पाऊस झालाय. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. धाराशिवच्या परांडामध्ये मोठा पूर आला आणि यावेळेला परांड्यामध्ये अडकलेल्या नागरिकांच्या सुटकेसाठी खासदार Omraje Nimbalkar स्वतः मैदानात उतरले. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी केलेल्या बचाव कार्याचं राज्यभरातून कौतुक होत आहे. तर खासदार असावा तर असा अशा आशयाच्या पोस्टचा सोशल मीडियावरही वर्षाव होताना दिसतोय. बघूयात.
पूरग्रस्तांच्या मदतीला धावून जाणारा हा हिरो बघा. जीवाची पर्वा न करता पुराच्या पाण्यात उतरून त्यांनी नागरिकांचा जीव वाचवला. पूरग्रस्तासाठी देवदूत बनून जाणारा हा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून धाराशिवचे खासदार Omraje Nimbalkar आहेत. ओमराजे निंबाळकरांच्या या कृतीनं सर्वांचीच मनं जिंकली असून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. ही दृश्य आहेत धाराशिवच्या परंडामध्ये पुरात अडकलेल्या नागरिकांच्या रेस्क्यू ऑपरेशनची. काळाकुट्ट अंधार, मी म्हणणारा पाण्याचा प्रवाह आणि वरून कोसळणारा मुसळधार पाऊस. या पुरात अडकलेला दोन वर्षांचा नातू आणि त्याच्या आजीच्या बचावासाठी जीवाची बाजी लावून हे सुरू असलेलं बचाव कार्य. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकरही या बचाव कार्यात सहभागी झाले होते. परांड्यात पुरात माणसं अडकल्याची माहिती ओमराजेंना मिळाली. त्यांनी एनडीआरएफला बोलवलं आणि स्वतःही घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळावरील पुराची गंभीर परिस्थिती पाहून ओमराजे स्वतः एनडीआरएफच्या जवानांसोबत पुरात बचाव कार्यासाठी उतरले आणि जीवाची बाजी लावून दोन वर्षांच्या चिमुकल्यासह त्याच्या आजीला बाहेर काढलं.
ज्यावेळेस त्यांची इंजिन चालू झाले, इंजिन चालू झालं, पण इंजिन जेव्हा पुढं आले ते थोडं प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं, त्यावेळेस ते इंजिन बंद पडलं आणि ती बोट तशीच त्यांच्या बरोबर वाहून जायला लागली होती. पण ती बोट पुन्हा एक आपलं फिल्टरचं युनिट होतं, त्याच्या ह्याला ती बोट अडकली. ती अडकल्याच्या नंतर गावकऱ्यांनी, आम्ही सगळ्यांनी त्यांच्याकडे दावे फेकले आणि त्या दाव्यातनं त्यांना पुन्हा आम्ही बाहेर ओढून काढलं. मला वाटतंय अशी ती परिस्थिती होती आणि त्या क्षणाला, त्या परिस्थितीला आपण मला वाटतंय पटकन सामोरं जाणं गरजेचं असतंय, निर्णय घेणं गरजेचं असतंय. तो आम्ही घेतला. फार काही कोणी वेग मी काही वेगळं काम केलेलं नाही.
ओमराजेंच्या या कार्यामुळे त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होताना पाहायला मिळतोय. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी सध्याच्या राजकारणातील कोहिनूर असं संबोधित करत ओमराजेंचं कौतुक केलंय. नव्या युगातील राजकारण आणि राजकारणी याबद्दल सामान्य जनतेत खूप चांगल्या भावना नाहीत. या वातावरणात सर्वांनाच दिलासा देणारं नाव म्हणजे Omraje Nimbalkar.
हा तरुण खासदार केवळ धाराशिवच नव्हे तर पूर्ण राज्याला आपलासा वाटणारा चेहरा. आदर्श राजकारणी कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण. सध्या पावसानं थैमान घातलेलं असताना देखील केवळ कोरड्या गप्पा न मारता थेट ग्राउंडवर उतरून प्रसंगी लोकांसाठी जीव धोक्यात घालून अतिशय पुण्याचं काम ते करतात. नवीन पिढीनं राजकारणाचा तिरस्कार करण्याआधी ओमराजे यांच्याकडे बघावं आणि गलिच्छ राजकारणात ही कोहिनूर हिरा कसा असतो हे लक्षात येईल. बॉलिवूड सेलिब्रिटीला या आयडॉल मानणाऱ्या लोकांनी ओमराजेला आयडॉल मानून वाटचाल करायला हवी. राजकारणी म्हणून नव्हे तर ओमराजे तुझा मोठा भाऊ म्हणून मला तुझा अभिमान आहे. एकीकडे इतर नेत्यांची चमकोगिरी सुरू आहे तर तिकडे शिवसैनिक पुरात उतरून लोकांना मदत करत असल्याचं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनीही ओमराजेंचं कौतुक केलंय.
अख्खी शिवसेना तिकडे आमची काम करते, Omraje Nimbalkar काम करतायत, आमचे जे आमदार आहेत तिकडे स्वामी म्हणून ते प्रवीण स्वामी ते काम करतायत. आणि हे उद्या परवा मदत घेऊन निघणार, ते का गेले नाही? कारण काल यांना ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांची चमचेगिरी करायची चमचेगिरी करायची होती. ते काल कसलं उद्घाटन झालं मेट्रो किंवा मोनोरेल ट्रायल झालं ना, त्यासाठी त्यांना त्यांचा फोटो यायला हवा होता मुख्यमंत्र्याबरोबर. त्याच्यामुळे लोक तिथे धाराशिवला वाहून गेले तरी चालतील, मी उद्याच जाईन.
खासदार ओमराजे निंबाळकरांनी जीवाची बाजी लावून बचाव कार्यात घेतलेल्या सहभागानंतर झी चोवीस तासनंही त्यांच्याशी संवाद साधत परिस्थिती जाणून घेतली. यावेळी बोलताना राज्य सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी खासदार निंबाळकर यांनी केली आहे. तसंच केंद्रानं निकष बदलून पूरग्रस्तांना मदत करावी असं निंबाळकर यांनी म्हटलंय.
निश्चितपणे मला वाटतं आता एनडीआरएफचे जे निकष आहेत केंद्र सरकारचे ते फार कमी आहेत. आता केंद्र सरकारनं फक्त एनडीआरएफनं म्हणजे आपत्तीच्या परिस्थितीची मदत दिली जाते त्याच्या पुढे जाऊन विचार करणं गरजेचं आहे आणि त्याचे निकष पण बदलणं गरजेचं आहे. जसं आपण बघितलं की आता केंद्र सरकारचा जो एनडीआरएफचा निकष आलाय ते हेक्टरी साडेआठ हजार रुपये देते. आपण एकरात जर हिशोब काढला तर तीन हजार चारशे रुपये फक्त शेतकऱ्याला मिळतात. मला आपल्याला सांगायचंय की जे आता सोयाबीन आहे गेलेलं ते नुसतं शेतातनं बाहेर काढायचं म्हणलं तर त्या शेतकऱ्याला एका एकरसाठी सहा हजार रुपये खर्च येते. मग ही तीन हजार चारशे मदत कुठं त्याला पुरणार आहे? म्हणून ते एनडीआरएफचे निकष सुद्धा त्या ठिकाणी वाढवणं गरजेचं आहे. किमान एक लाख रुपये हेक्टरी मदत अशा पद्धतीचं त्या कायद्यात बदल व्हावा. नैसर्गिक आपत्ती आहे, नुसतं आपत्ती म्हणता येणार नाही, महाप्रलय आहे हा. त्याच्यामुळं मला वाटतंय ह्या बाबतीत मात्र सरकारनं काहीही करून भरीव स्वरूपात मदत करावी. जे एनडीआरएफचे निकष पूर्वी तेरा हजार सहाशे रुपये होते आणि तीन हेक्टरची मर्यादा होती, म्हणजे साधारणतः चाळीस हजार आठशे रुपये जर शेतकऱ्याला शंभर टक्के नुकसान झाले तर मिळत होते. मग ह्या सरकारनं आता एनडीआरएफ ची मदत करताना मात्र आठ हजार पाचशे रुपये केलं आणि दोनच हेक्टरची मर्यादा केली, म्हणजे सतरा हजार रुपये मिळणार आहेत. पीक विम्याचे जे निकष होते पूर्वी, असा पाऊस झाला पासष्ट एम एम पेक्षा जास्तीचा तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी कंपनीकडं फोटो काढून नुकसान भरपाईची मागणी करता येत होती. ते निकषच, तो ट्रिगरच सरकारनं त्या ठिकाणी हटवून टाकलाय. हे सुद्धा दुर्दैवी आहे. आता पीक कापणी प्रयोगावर त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला विमा देऊ असं म्हणतायत, पण मला वाटतं ते फार चुकीचं आहे. त्यांनी कशाचं पुन्हा परत समावेश त्या ठिकाणी झाला पाहिजे.
प्रत्येक मतदाराचा फोन उचलणारा खासदार, मदतीला धावून येणारा खासदार अशी खासदार Omraje Nimbalkar यांची ओळख आहे. आणि आज खऱ्या अर्थानं एनडीआरएफच्या बरोबरीनं बचाव कार्यात सहभागी होत ओमराजे निंबाळकरांनी आपली ओळख सार्थ ठरवली आहे. खासदार असावा तर असा, अशा प्रकारे अनेक जण भावना व्यक्त करताना दिसतात. त्यामुळे ओमराजेंच्या या कार्याबद्दल ओमराजे तुम्ही जिंकलत असंच म्हणावंसं वाटतंय. ज्ञानेश्वर पतंगे, झी चोवीस तास, Dharashiv.
Zee चोवीस तास.